नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये अधिपती निघून जातो. अक्षरा बघत राहते. फुलपगारे सर म्हणतात, अक्षरा. ती आता भानावर येऊन म्हणते, हां सर. ते म्हणतात, अगं घरी जातेस ना? ती म्हणते, हो हो, पण तुम्हाला कोणाचा फोन आला होता? फुलपगारे सर म्हणतात, दुर्गेश्वरी मॅडमचा. त्या मला म्हणाल्या अर्जंट जा आणि अधिपती सरांना शोधा. अक्षरा म्हणते, यांना कसं कळलं मी आणि अधिपती एकत्र आहे? फुलपगारे सर म्हणतात, माहीत नाही. अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडमसाठी काय अशक्य आहे? ते आधीच बोलत असतात, त्यांचे माणसं सगळीकडे पेरलेले. बरं जाऊ द्या सर, मी निघते हां. पण ती अधिपतीशी बोलल्यामुळे खूप खुश असते. घरी जाते. विद्या म्हणते, अक्षू अगं हे काय, कुठे होतीस? अगं किती उशीर झाला, किती काळजी वाटत होती. मी फोन केला तर तू फोन पण नाही घेतला. अक्षरा म्हणते, हो आई तू शांत हो. अगं शाळेमध्ये अर्जंट काम होतं, स्कॉलरशिपचे पेपर पाठवायचे होते, ते काम झालं आणि तिथून बाहेर पडले. पण मला अधिपती भेटले होते, त्यामुळे मी तुझा कॉल नाही उचलू शकले. बाबा चिडून म्हणतात, तू का भेटलीस अधिपतींना? अक्षरा म्हणते, का भेटली म्हणजे? बाबा ते अचानक समोर आले आणि तसं पण खूप दिवसापासून मला त्यांच्याशी बोलायचं होतं. बाबा म्हणतात, कशाला बोलायचं होतं आणि आता बोलून काय फरक पडणार आहे? ती स्माईल करत म्हणते, बाबा फरक पडणार आहे, कारण मुळात अधिपतींनाच माझ्याशी बोलायचं होतं आणि ते मला म्हणाले आपण पुन्हा भेटूया, आपण बोलूया. त्यांना अचानक जावं लागलं. विद्या म्हणते, अचानक म्हणजे? ती म्हणते, अगं दुर्गेश्वरी मॅडमचा फोन आला होता, भुवनेश्वरी मॅडमची तब्येत खराब झाली. बाबा म्हणतात, खराब नाही झाली, ते एक नंबरची नाटकी बाई आहे, तिला कळलं असणार तुम्ही दोघं भेटले म्हणून तिने नाटक केलं. आता अक्षराला काय कळायचं ते कळून जातं. अधिपती आईसाहेब आईसाहेब करत भुवनेश्वरीच्या बेडरूममध्ये धावतच जातो आणि विचारतो, आईसाहेब कशा आहेत तुम्ही? अहो किती वेळा सांगितलं स्वतःची काळजी घ्या. काय गे मावशे, त्यांना औषध नाही दिले की वेळेवर? आणि तुम्ही आईसाहेब कसलं टेन्शन घेताय? तुम्हाला चक्कर आली, घाम फुटलं, काय आहे? थांबा मी डॉक्टरांना बोलवतो. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुम्ही आधी शांत व्हा, एवढं काय नाही झालं आम्हाला. अधिपती म्हणतो, एवढं काय नाही झालं, ही मावशी तर बोलली तुम्हाला चक्कर आली, घाम फुटला. भुवनेश्वरी जरा चाचरत म्हणते, नाही म्हणजे ते झालं होतं पण आता बरं वाटतंय. पण तुमचं काय, तुम्ही शाळेत गेला होतात नवं? आता अधिपती शॉक होतो आणि म्हणतो, आईसाहेब तुम्हाला कसं माहिती? ती म्हणते, अधिपती तुम्हाला ठाव आहे ना, आमच्यापासून काही लपून राहत नाही. आज तुमच्या अर्धांगिनी तुम्हाला भेटले होते नवं? आता अधिपती शॉक होऊन बघायला लागतो. भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही त्यांना भेटायला गेला होतात काय?
अक्षरा म्हणते, आई, माझं सगळं चांगलं होणार आहे आणि जे होणार आहे ते अधिपतींबरोबरच होणार आहे. भुवनेश्वरी विचारण्याचा खूप प्रयत्न करते पण अधिपती काही सांगत नाही आणि म्हणतो, आईसाहेब, मी आलो आंघोळ करून, लय कपडे खराब झाले. तो निघून जातो. दुर्गी दात खात म्हणते, ताई, मी सांगते ना, अशाच भेटीगाठी होऊन ती मास्तरीने एक दिवस घरात येणार. आता मात्र भुवनेश्वरीचा चेहराच पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.